विश्राम. परेड सावधान.
आपण लेट दिलं तर सांगत नाही.
द्या तुम्ही सुरू करा.
सलामी द्या.
हां, आधी.
एक साथ ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
वंदे वंदे प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा एक साथ ध्वज शुरू करेंगे, शुरू कर.
मातरम. मातरम. विजय असो. विजय असो.
पुन्हा.
एक साथ मेरा मुल्क मेरा देश शुरू.
विश्वास, अभिव्यक्ती, विश्वास, सदृढ स्वतंत्र, दर्जाची क्षमता, निश्चितपणे प्राप्त करून घेण्याचा आणि त्या सर्वांमध्ये एकजुटीचा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या सुनेला प्रगतीचा करून.
हा, नमस्ते दादा.
ए वतन, ए वतन, ए वतन, जाने मन, जाने मन, जाने मन. अपने ही चमन को सरगम बनाएंगे, कौन कौन अपना देश का सजाएंगे, जश्न होगा जिंदगी का, होंगे सब मगन, होंगे सब मगन, इसके वास्ते ही साथ मेरा तन, मेरा मन.
झेंडावंदन. झेंडावंदन.
ए वतन, ए वतन, ए वतन, जाने मन, जाने मन, जाने मन. एक साथ उंच उंच. वंदे मातरम! वंदे मातरम! जब तक सूरज चांद रहेगा, इंडिया हमारा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, इंडिया हमारा नाम रहेगा. भारत माता की जय! भारत माता की.
जेवढा जेवढा शिवाजी शिवाजी.
परेड विश्राम, परेड सावधान. राष्ट्र की शुरू रहेंगे, शुरू कर.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे. एक साथ राज्य गीत शुरू करेंगे. शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना, भद्र गोदावरी. हा एक मनाचे भरती पाणी, मातीच्या घागरी. हा मतडीच्या तटानाया तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, हा अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभूराया. गली गलीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची हेली, हा पोलादी मनगटे खेळती खेळती जीवघेणी. हा दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचेही तप्त राखतो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गगनात तिरंगा डौलाने फडकतो, हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सूर्य एकनाथ तो उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्राची, भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्राची, राष्ट्रभूषण भूमिका तुझीच आईची, राष्ट्रभूषण भूमिका तुझीच आईची. तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिले, मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिले. उत्साहाचा भारत पूजा जीवन वेचू आपले, उत्साहाचा भारत पूजा जीवन वेचू आपले. तिची कस्तुरी गंधित माती बाळावर लावतो, तिची
बसणे, खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही, यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. मी अशी सुद्धा शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोगमुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील.